जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vijay Khillare, संस्थापक ज्ञानज्योत डिफेन्स अकॅडमी, बजाजनगर, छत्रपती संभाजीनगर. आपल्या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा रचनात्मक प्राकृतिक भूगोल यावरती आपला जो दुसरा मुद्दा चालू आहे, सह्याद्री पर्वतरांग आणि पश्चिम घाट, तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या अगोदर आपण महाराष्ट्र भूगोलवरती दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, आपण तेही बघू शकता, डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. चला वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात आपल्या आजच्या लेक्चरला. बघा, या ठिकाणी महाराष्ट्राचा रचनात्मक प्राकृतिक भूगोल. आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचं तीन पद्धतीने आपण वर्गीकरण करतो. एक रचनात्मक दृष्ट्या, रचनात्मक दृष्ट्या महाराष्ट्राचे तीन गटामध्ये वर्गीकरण होतं. पहिलं किनारपट्टी, त्यानंतर दुसरा पश्चिम घाट आणि तिसरा महाराष्ट्राचा पठारी प्रदेश. आपण अशा पद्धतीनं रचनात्मक दृष्ट्या महाराष्ट्राला तीन गटामध्ये वर्गीकरण करू शकतो. आणि प्रशासकीय दृष्ट्या आपण ज्याला महसूल दृष्ट्या म्हणतो, महाराष्ट्राला आपण सहा विभागामध्ये वेगवेगळं करतो. आणि प्रादेशिक दृष्ट्या आपण महाराष्ट्राला पाच विभागामध्ये आपण वेगवेगळे करतो. चला आपण या व्हिडिओमध्ये रचनात्मक प्राकृतिक भूगोल बघणार आहोत. बघा, हा आपला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये आपल्याला हा जो भाग दिसतोय, हा जो भाग दिसतो आहे हा प्रामुख्याने अरबी समुद्राला लागून असलेला भाग आहे. याला आपण समुद्र किनारा किंवा किनारपट्टी या नावाने ओळखतो. कोकण किनारपट्टी, यामध्ये एकूण सात जिल्हे येतात. आपण मागच्याच लेक्चरमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले, आपण तो व्हिडिओ जाऊन बघा. कोकण किनारपट्टीविषयी आपण संपूर्ण डिटेल माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता जो बघायचंय बघा, या ठिकाणी महाराष्ट्राला लाभलेले सह्याद्री पर्वतरांग. मग सह्याद्री पर्वतरांगेमध्ये मित्रांनो आपल्याला वेगवेगळे मुद्दे अभ्यासायचे आहे, जसं घाट असतील, त्यानंतर किल्ले असतील, त्याच्यानंतर शिखरे असतील, यावरती आपल्याला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. आणि हा जो समोरचा भाग आहे मित्रांनो सगळा, याला आपण म्हणतो महाराष्ट्राचा पठारी प्रदेश. यावरती आपला व्हिडिओ येणार आहे. तर पुढचा मुद्दा आपण बघू. आपण या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय बघणार आहे. सुरुवातीला सांगितलं, महाराष्ट्राचा रचनात्मक प्राकृतिक भूगोल तीन गटामध्ये विभागला जातो. कोकण किनारपट्टी, सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट, महाराष्ट्र पठार, त्यालाच दख्खनचा पठारी प्रदेश किंवा त्यालाच आपण देश या नावाने संबोधतो. तर यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, यावरती आपण व्हिडिओ बनवतोय आणि जो पुढचा जो भाग आहे त्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहे. बघा, सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट या मुद्द्यामध्ये आपण महत्वाचे मुद्दे कोणकोणते बघणार आहेत. एक, सह्याद्री पर्वताची निर्मिती कशी झालेली आहे आपल्याला हे बघायचं आहे. त्यानंतर सह्याद्री पर्वतातील शिखरे कोणकोणती आहेत आणि त्यांची उंची काय काय आहे, कुठं आहेत हे आपण बघणार आहेत. घाट कशाला म्हणायचं, खिंड कशाला म्हणायचं, कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान कोणता घाट येतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सह्याद्री पर्वताच्या डोंगररांगा किती आहेत महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्या आहेत ते पण आपण इथे बघणार आहेत. त्यानंतर सातपुडा पर्वताच्या डोंगररांगा ही आपण बघणार आहोत. चला पुढचा मुद्दा सुरुवात करूया, निर्मिती. बघा सह्याद्रीची निर्मिती कशी झालेली आहे या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. भली मोठी सह्याद्रीची पर्वतरांग भारताला लागून आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं फक्त महाराष्ट्राला आहे, नाही. या ठिकाणी बघा गुजरात पासून सुरू होणारा सह्याद्री पर्वत या ठिकाणी गुजरात, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, त्यानंतर तामिळनाडू पर्यंत जातो. मित्रांनो या सह्याद्री पर्वतरांगेचा सर्वात मोठा भाग या कर्नाटक राज्यात येतो, जवळपास साठ टक्के. लक्ष द्या, जांगडगुत्ता असं होत राहणार आहे. जवळपास साठ टक्के सह्याद्री पर्वतरांग ही कर्नाटक या राज्यामध्ये येते. बघा आपण बघतोय सह्याद्रीची निर्मिती नेमकं कशी झालेली आहे. सह्याद्री पर्वतरांगाला पश्चिम घाटही म्हणतात, म्हणजे जिथे जिथे पश्चिम घाट हा शब्द येईल असं समजायचं सह्याद्री पर्वतरांग आहे. पश्चिम घाट ही डोंगर रांग दख्खनच्या पठारातील अंतर्गत घडामोडींमुळे निर्माण झालेली कड आहे. सुमारे पंधरा कोटी वर्षापूर्वी गोंडवन खंडाच्या झालेल्या तुकड्यामुळे सह्याद्रीची निर्मिती झालेली आहे असं मानलं जातं. मित्रांनो पंधरा कोटी वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर आपल्याला या ठिकाणी दख्खनच्या पठारातील अंतर्गत घडामोडींमुळे सह्याद्री पर्वतरांगेची निर्मिती झाली आहे. त्यानंतर गोंडवन खंडाच्या झालेल्या तुकड्यामुळे आपल्याला सह्याद्रीची निर्मिती झालेली आहे असं मानलं जातं. याच्याविषयी आपल्याला काही माहिती अतिशय महत्वाचे, पेपरला डायरेक्ट याच्यावरती एका मार्कसाठी प्रश्न येतो. बघा सह्याद्री पर्वतरांगेची लांबी एकूण किती आहे, तर भारतामध्ये सह्याद्री पर्वतरांग सोळाशे किलोमीटर एवढी लांब पसरलेली आहे. राज्य बघा गुजरात, त्यानंतर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू एवढ्या राज्यातनं सह्याद्री पर्वतरांग जाते. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये सगळ्यात मोठं शिखर कोणतं याच्यावरती बऱ्याचदा प्रश्न येऊन गेलेला आहे. बघा महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर हा वेगळा भाग आहे आणि सह्याद्री पर्वतरांगेतील उंच शिखर हा वेगळा भाग आहे. जेव्हा सर्वोच्च शिखर सह्याद्री पर्वतरांगेतील विचारलं जातं त्याचं उत्तर आहे अनाई मुदी शिखर. याची उंची मित्रांनो सव्वीसशे पंच्याण्णव मीटर. कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न विचारला असता केरळ या राज्यामध्ये आहे.
सह्याद्री पर्वताची पश्चिम बाजू कोकण म्हणून ओळखली जाते. सह्याद्री पर्वताची जी पश्चिम बाजू आहे म्हणजे हा सह्याद्री पर्वत आहे आणि इकडची जी बाजू आहे मित्रांनो याला कोकण म्हणून ओळखलं जातं, जो प्रादेशिक विभाग पण आहे आणि प्रशासकीय विभाग पण आहे, ज्यामध्ये एकूण सात जिल्हे आहेत. त्यानंतर सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील बाजूला डेक्कन पठार, त्याला आपण दख्खनचा पठार म्हणतो. हा जो समोरचा महाराष्ट्राचा भाग आहे याला दख्खनचा पठार म्हटलं जातं आणि पश्चिमेकडच्या भागाला कोकण म्हटलं जातं. हे आपण लक्षात घ्यायचं आहे. यानंतर पुढचा मुद्दा आपण बघणार आहे. बघा, महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे. या ठिकाणी आपल्याला एक जबरदस्त पिक्चर दाखवलेला आहे, कळसुबाईचं शिखर. जे जे मित्र कळसुबाई शिखरावरती जाऊन आलेले आहेत त्यांनी जय महाराष्ट्र कमेंटमध्ये करा. मित्रांनो, आपण ढगांच्या वरती कळसुबाई शिखराच्या वरती गेल्यावरती जबरदस्त अनुभव त्या ठिकाणी आहे. प्रत्येकाने एकदा त्या ठिकाणी जावे. सह्याद्री पर्वतावरील शिखर, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर मित्रांनो कळसुबाई आणि दोन नंबरला येतं सालेर, सह्याद्रीतील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर महाराष्ट्रामध्ये. तर त्या ठिकाणी बघा आणखीनही इतर आपल्या शिखर बघायची आहेत. इथं मी एक लिस्ट बनवलेली आहे, तुम्ही बघू शकतात. कळसुबाई जे शिखर आहे याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस. उंची सगळी मीटर मध्ये दिलेली आहे, कन्फ्युज होऊ नका, नाही ते एखादा माठ आहे त्याला किलोमीटर मध्ये करायला बसलं. भाऊ किलोमीटर मध्ये नाही, मीटर मध्ये आपल्याला उंची दिलेली आहे सोळाशे सेहेचाळीस. मला यासोबतच उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की जगातली सर्वात उंच शिखर कोणतं, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याची उंची त्या ठिकाणी कमेंटमध्ये लिहा. कोणत्या जिल्ह्यामध्ये कळसुबाई शिखर येतं? अहिल्यानगर, ज्याचं अगोदर नाव अहमदनगर होतं. सालेर हा जो हे जे शिखर आहे पंधराशे सदुसष्ट मीटर उंचीचे आहे, नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी बघा कळसुबाई शिखर आहे अहमदनगर, ज्याला अहिल्यानगर या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर सालेर या ठिकाणी शिखर आहे, मी नकाशामध्ये दाखवतोय, जे नाशिक या जिल्ह्यामध्ये येतं. त्यानंतर महाबळेश्वर चौदाशे अडतीस त्याची मीटर उंची आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात सातारा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर हरिश्चंद्रगड चौदाशे चोवीस अहिल्यानगर या ठिकाणी बघू शकतात नकाशामध्ये. मित्रांनो, जो मुलगा नकाशाच्या साहाय्याने भूगोलचा अभ्यास करतो त्यालाच भूगोल कळतं. जे माठे भूगोलचा अभ्यास फक्त पुस्तकात करतात, नकाशाचा वापर करत नाही, ते जिथं दिसत त्यांच्या कानपट्ट्या जोडायचे मित्रांनो, त्यांना भूगोल कळणार नाही, नकाशाचा वापर करावा लागतो. त्यानंतर बघा सप्तशृंगी नाशिक जिल्हा या ठिकाणी बघू शकतात. सप्तशृंगी चौदाशे सेहेचाळीस सॉरी चौदाशे सोळा मीटर उंची आहे.
तोरणा चौदाशे चार पुणे, अस्तंबा तेराशे पंचवीस नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्यांना आदिवासींचा जिल्हा म्हटलं जातं, सर्वात उत्तरेकडील जिल्हा नंदुरबार. त्यानंतर त्र्यंबकेश्वर तेराशे चार नाशिक. त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. त्र्यंबकेश्वर मध्ये ब्रह्मगिरी पर्वतात गोदावरी नदीचा उगम होतो. गोदावरी नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे, ती महाराष्ट्रामध्ये एकूण आठ जिल्ह्यामध्ये वाहते. पुढे बघा, तौला नावाचं शिखर आहे बाराशे एकतीस नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. वैराट अकराशे सत्याहत्तर अमरावती. चिखलदरा थंड हवेचे ठिकाण आहे मित्रांनो, अमरावती लक्षात ठेवायचं, अकराशे पंधरा मीटर उंचीचा आहे. आणि हनुमान जे धुळे जिल्ह्यामध्ये आहे एक हजार त्रेसष्ट मीटर उंचीचे आहे. या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक पण तुम्हाला देतो. बघा, शॉर्टकट ट्रिक अशी लक्षात ठेवायची आहे, क सा मी ह स तो, कसा मी हसतो. क सगळ्यात उंच कळसुबाई, सा सालेर, त्यानंतर कसा मी महाबळेश्वर, हसतो हरिश्चंद्र, स सप्तशृंगी आणि तो तोरणा. आपण असं शॉर्टकट पद्धतीनं यांचा उतरत्या क्रमाने यांचा क्रम लक्षात ठेवू शकतो, कसा मी हसतो. चला पुढचा मुद्दा घेऊयात, घाट किंवा खिंड. आता घाट किंवा खिंड याच्यावरतीही आपल्याला बरेचदा प्रश्न येतो. या ठिकाणी बघा, जबरदस्त घाट या ठिकाणी चित्र आपल्याला दिलेले आहेत. थळ घाट आहे, माळशेज आहे, बोरघाटचे आपल्याला चित्र आहेत. घाट किंवा खिंड पर्वताच्या रांगा जेव्हा लांबच लांब पसरलेल्या असतात तेव्हा त्या उंच लांब रांगामध्ये कमी उंचीचा भाग असतो. अशा कमी उंचीच्या भागाला काय म्हटलं जातं? खिंड म्हटलं जातं मित्रांनो. आणि खिंडीतूनच वाहतुकीचे मार्ग जातात. या वाहतुकीच्या मार्गालाच आपण प्रेमाने काय म्हणतो? घाट म्हणतो. प्रेमाने त्याला घाट म्हणायचं. सह्याद्री पर्वतात उत्तरेकडून दक्षिणेकडे जर आपण गेलो तर आपल्याला थळघाट, माळशेज घाट, बोर घाट, आंबेनळी घाट, त्यानंतर कुंभारली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, आंबोली घाट हे घाट लागतात. कुठून? आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यावरती आपल्याला बऱ्याचदा उत्तरेकडून दक्षिणेकडे जातानाचा घाटांचा क्रम लावा असाही प्रश्न येऊ शकतो. त्यासाठी हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. त्यानंतर पुढे बघा, इथं मी लिस्ट करून दिलेली आहे कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान कोणता घाट आहे. तर या ठिकाणी बघू शकतात, कोल्हापूर आणि पणजी या दोन शहरांच्या दरम्यानमध्ये असणारा घाट फोंडा घाट. त्यानंतर सावंतवाडी आणि बेळगाव या दोन शहरांच्या दरम्यान असणारा घाट आंबोली घाट. त्यानंतर कोल्हापूर आणि रत्नागिरी या दोन शहरांच्या दरम्यान असणारा घाट आंबा घाट. कराड आणि चिपळूण या दोन शहरांच्या दरम्यान कुंभार्ली घाट. नाशिक आणि मुंबई यांच्या दरम्यान थळ घाट किंवा त्याला कसारा घाट या नावाने देखील ओळखलं जातं. पुणे मुंबईला जाताना लोक बोर होतात म्हणून बोर घाट. त्यानंतर पुणे सातारा खंबाटकी घाट, पुणे बारामती पुणे बारामती दिवा घाट आणि कन्नड चाळीसगाव मित्रांनो म्हैस घाट, कोल्हापूर राजापूर अणुस्कुरा घाट, भोर महाड वरांदा घाट, पुणे रायगड भीमाशंकर घाट आणि अहिल्यानगर ते कल्याण माळशेज घाट. या नकाशामध्ये पण आपल्याला दिसतं बघा, नाशिक ते आपण इकडे मुंबईला जात असताना इथं थळ घाट म्हणजे कासारा घाट येतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही माळशेज घाट आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो ताम्हिणी घाट या ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्यानंतर कुंभार्ली घाट आहे, त्या ठिकाणी अणुस्कुरा घाट, आंबा घाट एकाखाली एकच आहे. कोल्हापूरमधून निघणारा फोंडा घाट आहे, तिथं आंबोली घाट आहे. अशा पद्धतीने तुम्ही नकाशा घ्यायचा आहे आणि नकाशामध्ये दोन शहरांच्या दरम्यान जे घाट आहेत ते त्याच्यामध्ये आपल्याला दर्शवायचे आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा, याचा हवं तर स्क्रीनशॉट घेऊन टाका. चला पुढे आपण बघू सह्याद्री पर्वताच्या डोंगर रांगा. आता सह्याद्री पर्वतरांग जी आहे मित्रांनो ती आपण आत्ताच पाहिलं, भले मोठी भारतामध्ये गुजरात पासून तर तामिळनाडू पर्यंत सोळाशे किलोमीटरचा लांबच लांब रांग पसरलेली आहे. परंतु या सह्याद्री पर्वत रांगेतून असे पाय पसरून बसलेले आहेत याच्या उपरांगा. मग या उपरांगातून पुन्हा काही रांगा निघलेल्या आहेत. या पर्वतरांगा महत्वाच्या या दृष्टीने आहेत. आपल्याला याच्यावरती असा प्रश्न येतो की कोणत्या दोन पर्वतरांगाच्या मधून गोदावरी नदीचा उगम होतो, भीमा नदी वाहते, त्यानंतर कृष्ण नदी वाहते. आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. तर आपल्याला ह्या पर्वतरांगा सुद्धा पाहायच्या आहेत. तिथे बघा, पहिली आहे शंभू महादेव डोंगररांग, सह्याद्री पर्वतरांगाच्या मधून ती निघते. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, त्यानंतर सातमाळा किंवा तिला अजिंठा डोंगररांग आपण म्हणतो, ज्यामध्ये जगप्रसिद्ध असणारी अजिंठा लेणी आहे, वेरूळची लेणी आहे किंवा दौलताबादचा देवगिरी किल्ला आहे मित्रांनो. आणि आणखीन इकडं कन्नड तालुक्यामध्ये पितळखोरा नावाची लेणी आहे, जी प्राचीन लेणी म्हणून ओळखल्या जातं. त्यानंतर सातपुडा पर्वतरांगाच्या डोंगररांगा कोणत्या आहेत? अस्तंबा डोंगररांग, त्यानंतर गाविलगड टेकड्या आणि वैराट डोंगररांग. आपल्याला जेव्हा नैसर्गिक सीमा विचारलं जातं तर उत्तरेकडील महाराष्ट्राची नैसर्गिक सीमा कोणती, तर सातपुडा पर्वतरांग किंवा आपल्याला गाविलगड टेकड्या असं ऑप्शन दिलं जातं. तर त्याबद्दल तुम्ही लक्षात घ्यायचं, यालाही मी नकाशाच्या दृष्टीने दाखवलेला आहे. या ठिकाणी बघा, हा जो नकाशा आहे यामध्ये आपल्याला व्यवस्थित या डोंगर रांगा बघायच्या. तर महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वताची लांबी आहे मित्रांनो चारशे चाळीस किलोमीटर, चारशे चाळीस किलोमीटर पर्वतरांग त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्हाला या ठिकाणी बघू शकता तुम्ही सातमाळा, ज्याला आपण प्रेमाने अजिंठा डोंगररांग म्हणतो, ती इथं दिसते आहे. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग इथं तुम्हाला दिसते आहे. तुम्हाला हे लक्षात येत असेल, सातमाळा डोंगररांग आणि हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग या दोन डोंगररांगेच्या मधून मित्रांनो जी आपल्या महाराष्ट्रातनं वाहणारी गोदावरी नदी, उगम पावणारी गोदावरी नदी जी एकूण आठ जिल्ह्यामधून वाहते, तिचा उगम नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर जवळ ब्रह्मगिरी पर्वतात होतो. ही नदी मित्रांनो सातमाळा डोंगररांग आणि हरिश हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग या दोन डोंगररांगाच्या मधून वाहते. या गोदावरी नदीची एकूण लांबी महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे आणि भारताचा विचार केला असता चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो या सह्याद्री पर्वतरांगेमधून निघणारी शंभू महादेव डोंगररांग तुम्ही या ठिकाणी बघू शकतात नकाशामध्ये. या शंभू महादेव डोंगररांगेमधनं मित्रांनो भीमा नावाची नदी आहे जी आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर येथे उगम पावताना दिसते. भीमा नदी या ठिकाणी पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून वाहते. भीमा नदीला सोलापूर या जिल्ह्यामध्ये चंद्रकोरी आकार असल्या कारणाने तिला चंद्रभागा या नावाने देखील ओळखलं जातं. आणि भीमा ही नदी पुढे जाऊन त्या ठिकाणी कृष्णा या नदीला मिळते. त्यानंतर आपल्याला वरती बघा सातपुडा पर्वतरांग दिसते, म्हणजे आपल्याला सातपुडा पर्वतरांग, सातमाळा डोंगररांग, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आणि शंभू महादेव डोंगररांग यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. सातपुडा, सातमाळा, हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव डोंगररांग हे आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लक्षात ठेवावा. गोदावरी नदी कोणत्या दोन डोंगर रांगेच्या मधून वाहते हे लक्षात ठेवावं. भीमा नदी कोणत्या दोन रांगे डोंगर रांगेच्या मधून वाहते हे आपण लक्षात ठेवावं. चला, अशा पद्धतीनं आपल्याला लक्षात येत आहे. पुढे बघा, गाविलगड ज्या टेकड्या आहेत ह्या ज्या किंवा अस्तंभ डोंगर रांग ज्या आहेत या सातपुडा डोंगर रांगाच्या पुन्हा उपरांगा आहेत, ज्या आपल्या इथं दिसतंय बघा. पुढचा भाग, या ठिकाणी मी तुम्हाला आपल्या या लेक्चरमध्ये जेवढे पण मुद्दे मी शिकवले याचे नोट स्वरूपात मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. या नोटचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना ही संपूर्ण पीडीएफ पाहिजे असेल त्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यालाही सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलवरती आपले पोलीस भरती संदर्भात वेगवेगळी माहिती येत असते आणि ह्या ज्या माझ्या सर्व लेक्चरच्या पीडीएफ ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला त्या चॅनलवरती भेटतील. अशाच पद्धतीनं आपल्या चॅनलला फॉलो करा, आपल्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवा. तोपर्यंत जय हिंद. थांबू आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.